नमस्कार मित्रांनो, MotivationCha Kida चॅनलवर तुमचं स्वागत. कधी असं झालंय का की तुम्ही बोलताय आणि लोक ऐकतच नाहीत? ऑफिसमध्ये, घरात, मित्रांसोबत कोणीच लक्ष देत नाही. पण काही लोक बोलतात आणि सगळे ऐकतात. असं का होतं? कारण बोलण्याची पद्धत. आज मी तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगणार आहे ज्यामुळे लोक तुमचं ऐकतील. आणि हो, हे सायन्सने सिद्ध झालं आहे. आपण सगळेच लोकांशी बोलतो, पण काही लोक ऐकतात, काही नाही. कारण काय? सायन्स सांगतं, माणूस पहिल्या काही सेकंदात ठरवतो ऐकायचं की नाही. म्हणून बोलण्याची सुरुवात चांगली असली पाहिजे. बोलताना पहिले 5 सेकंद खूप महत्त्वाचे असतात. जर तुम्ही सुरुवातीलाच लोकांचं लक्ष घेतलं तर ते पूर्ण ऐकतात. म्हणून हुक वापरा. हुक म्हणजे असं वाक्य ज्यामुळे लोकांना उत्सुकता वाटेल आणि ते ऐकतील. 1. प्रश्न विचारा. तुम्हाला माहिती आहे का लोक तुमचं का ऐकत नाहीत? किंवा चांगलं बोलणं म्हणजे काय? असे प्रश्न विचारा. यामुळे लोक विचार करतील आणि ऐकतील. प्रश्न विचारल्याने समोरच्या व्यक्तीला विचार करायला भाग पडतं आणि त्यांना तुमच्या बोलण्यात रस निर्माण होतो. प्रश्न विचारल्याने त्यांच्या मनात एक उत्सुकता निर्माण होते आणि ते तुमच्या उत्तराची वाट बघतात. या प्रश्नांमुळे त्यांना स्वतःच्या बोलण्याच्या पद्धतीबद्दल विचार करायला वेळ मिळतो आणि ते तुमच्याकडून काहीतरी नवीन शिकण्याची संधी शोधतात. 2. धक्कादायक वाक्य. तुम्हाला वाटतं आत्मविश्वासामुळे लोक ऐकतात, पण खरं कारण वेगळं आहे. किंवा 90% लोक बोलताना चूक करतात असं ऐकल्यावर लोकांना उत्सुकता वाटते आणि ते ऐकतात. धक्कादायक वाक्य ऐकल्यावर लोक लगेच विचार करतात, खरं कारण काय असेल, किंवा मी पण ती चूक करतोय का? यामुळे त्यांच्या मनात एक प्रश्न निर्माण होतो आणि ते तुमच्या बोलण्याकडे लक्ष देतात. धक्कादायक वाक्य वापरताना तुम्ही लोकांना विचार करायला प्रवृत्त करता आणि त्यांना तुमच्या बोलण्यातील महत्त्वाच्या मुद्द्यांकडे आकर्षित करता. 3. गोष्ट सांगा. एका माणसाने 10 सेकंदात लोकांना इम्प्रेस केलं, तुम्ही पण करू शकता. किंवा माझ्या मित्राने एका वाक्याने मीटिंग जिंकली. यामुळे लोकांना ऐकायला आवडतं. गोष्ट ऐकल्यावर लोकांना त्या माणसाबद्दल अधिक जाणून घ्यायला आवडतं आणि ते तुमच्या बोलण्यात गुंतून राहतात. गोष्ट सांगताना तुम्ही एक उदाहरण देता ज्यामुळे लोकांना तुमच्या बोलण्यातील तथ्य समजण्यास मदत होते. गोष्टींमुळे लोकांना तुमच्या बोलण्यातील अनुभव अधिक चांगल्या प्रकारे समजतो आणि ते तुमच्या बोलण्याशी स्वतःला जोडून घेतात. सायन्स सांगतं, माणसाचं लक्ष लवकर विचलित होतं. म्हणून सुरुवातीला लक्ष घेतलं तर लोक ऐकतात आणि उत्सुकता आणि आश्चर्य यामुळे मेंदू जास्त ॲक्टिव्ह होतो, म्हणून लोक लक्ष देतात. ही छोटी ट्रिक तुमचं आयुष्य बदलू शकते. सुरुवातीचे काही सेकंद महत्त्वाचे असतात, म्हणून ही ट्रिक वापरा, लोक नक्की ऐकतील. ऑफिसमध्ये, घरात, मित्रांसोबत बोलताना ही ट्रिक वापरा. फक्त बोलतानाच नाही तर प्रेझेंटेशन देताना, मीटिंगमध्ये किंवा अगदी सोशल मीडियावर पोस्ट करताना देखील या हुक पद्धतीचा वापर करून तुम्ही लोकांचे लक्ष वेधून घेऊ शकता. तुम्ही कोणता हुक वापरणार? कमेंटमध्ये सांगा. तुमच्या अनुभवांबद्दल आम्हाला नक्की सांगा की ही ट्रिक वापरल्यावर तुम्हाला काय फरक जाणवला. MotivationCha Kida चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल दाबा, म्हणजे असेच व्हिडिओ मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. तुमच्या मित्रांना आणि कुटुंबाला देखील ही ट्रिक सांगा, ज्यामुळे ते देखील प्रभावी संभाषण करू शकतील.